आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हैदराबाद येथे फेब्रुवारी दिनांक 23 रोजी झालेल्या इंडियन अबॅकसतर्फे राष्ट्रीय स्तरावरील झालेल्या अबॅकस स्पर्धेत सटाणा तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. सटाणा येथील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलची पहिलीतील काव्य अतुल सोनवणे व नित्या बुधिराम पाल, तर दिशा इंग्लिश मीडियम स्कूल मुंजवाड येथील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आराध्या राकेश आहेर यांनी प्रथम क्रमांकाचा पारितोषिक, तर ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूलची इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी श्रावणी योगेश आहिरे व आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमधील दुसरीची विद्यार्थिनी जान्हवी भूषण कोर यांनी द्वितीय क्रमांकाचा करंडक पटकावला. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी अली वसीम शेख व इयत्ता दुसरीतील हेमराज नितीन देवरे तसेच बेस येथील महात्मा फुले हायस्कूलमधील पाचवीचा रुद्र सुनील जाधव यांनी तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता पहिलीतील विश्वा हेमंत सोनवणे, नाशिक येथील विजन इंटरनॅशनल स्कूलमधील दुसरीतील विद्यार्थिनी रुद्रांश प्रवीण तोरवणे व आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमधील सहावीचा विद्यार्थी चिन्मय नानाजी खैरनार यांनी चौथ्या क्रमांकाने यश संपादन करत पारितोषिक पटकवले. या स्पर्धेसाठी भारतातील 1,500 प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली होती. विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर 5 मिनिटात 100 गणितीय आव्हाने सोडवण्याचे आव्हान देण्यात आले होते. आदर्श English medium school Satana, blossom international school Satana व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल मुंजवाड या शाळेतील पहिलीत व दुसरीत शिकणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी एलिमेंटरी लेवल 1, लेवल 2 या स्तरावर अवघ्या 3 मिनिटं 45 सेकंदात आव्हान पार केले. सटाणा येथील श्री साई I genius abacus या क्लासेसच्या शिक्षिका सारिका सोनवणे यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. हैदराबाद येथे झालेल्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी भारतीय नौदलाचे सेवानिवृत्त अधिकारी सत्यमूर्ती अरुण, सहा वेळा जागतिक ह्युमन कॉम्प्युटर विजेता असलेले गौरव भंडारी, इंडियन ऑलिम्पियाडचे एक्झिक्युटिव्ह प्रमुख दत्तात्रय सूर्यवंशी, मदन कुमार, किंग क्राऊन प्लस हैदराबादचे व्यवस्थापक कमल अत्तर, I genius अकॅडमीच्या वरिष्ठ नीता पवार, योगेश पवार उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.